व्हिडिओच्या सुरुवातीलाच दोन डिस्क्लेमर आहेत. एक म्हणजे हा स्पॉन्सर व्हिडिओ बिलकुल नाही आणि दुसरा म्हणजे हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल पर्पज म्हणजेच तुम्हाला माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून बनवत आहे. व्हायग्रा किंवा यासारख्या कोणत्याही गोळ्या असतील तर कृपया डॉक्टरांच्या सल्ल्याने घेण्यात याव्यात. आजच्या या व्हिडिओचा विषय थोडक्यात तुम्हाला कळालाच असेल. व्हायग्रा या गोळीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून मी देणार आहे. व्हायग्रा गोळी नेमकं कार्य काय करते, कोणी खावी कोणी खाऊ नये, त्याचे काही साईड इफेक्ट असतात का, इन डिटेल व्हिडिओ आहे. व्हिडिओ हा नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण असणार आहे. अतिशय छान माहिती या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. व्हायग्रा हे काय आहे? तर व्हायग्रा हे एक प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे, म्हणजे ब्रँड नेम आहे. त्यामध्ये sildenafil नावाचं एक ॲक्टिव्ह औषधी तत्व असतं. ज्या व्यक्तींमध्ये erectile dysfunction आहे, म्हणजे लिंगाची ताठरता जाणे अशी समस्या आहे, अशा व्यक्तींना हे ड्रग प्रिस्क्राईब केलं जातं. व्हायग्रा नेमकं कार्य काय करतं? अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पेनिसमधील ब्लड फ्लो इन्क्रीज करण्यासाठी म्हणजे वाढवण्यासाठी व्हायग्रा गोळी मदत करते. त्यामुळे पेनिसमधील ब्लड फ्लो वाढतो, याचबरोबर लिंगामध्ये ताठरता येते आणि हे ताठरता टिकून राहण्यासाठी देखील मदत होते. म्हणजेच काय, तर erectile dysfunction असणाऱ्या व्यक्तींमध्ये व्हायग्रा ही गोळी दिली जाते. व्हायग्रा ही गोळी किती वेळात वर्क करते? काहींमध्ये लगेच क्विकली कार्य करते, काहींमध्ये 30 मिनिटांमध्ये, तर काहींमध्ये 1 तास लागू शकतो, तर काहींमध्ये 4 तासांपेक्षा अधिक अवधी लागू शकतो. परंतु बऱ्याचदा 1 तासाच्या आत ही चांगल्या प्रकारे कार्य करू लागते. आता व्हायग्रा या गोळीचा डोस किती असतो? डोस हा साधारणतः काही घटकांवरती अवलंबून असतो. एक म्हणजे तुमचं वय किती आहे, तुमचा erectile dysfunction किती सिव्हिअर स्वरूपाचा आहे, तुम्हाला इतर कोणते आजार आहेत का, या आजारांसाठी इतर कोणती ट्रीटमेंट सुरू आहे का, अशा घटकांवरून त्याचा डोस निर्धारित केला जातो. डोसचा विचार करायला गेलं तर 25 mg, 50 mg आणि 100 mg अशा 3 फॉर्ममध्ये ही व्हायग्रा गोळी येते. स्टँडर्ड जो डोस असतो तो 50 mgचा असतो आणि मॅक्झिमम डोस असतो तो 100 mg per day अशा प्रकारे असतो. तुम्ही मॅक्झिमम डोसपेक्षा जर दिवसामध्ये अधिक डोस घेत असाल तर साईड इफेक्ट होणार आहेत, त्याची शक्यता नाकारता येत नाही. तरुण व्यक्तींच्या तुलनेत वयस्कर व्यक्तींमध्ये हा लो डोसमध्ये व्हायग्रा दिली जाऊ शकते. यासाठी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं मात्र महत्त्वाचं असतं. आता ही व्हायग्रा गोळी केव्हा घ्यायची?
ज्यावेळेस तुम्हाला शारीरिक संबंध करायचे असतात त्याच्या 1 तास अगोदर ही गोळी घेतली पाहिजे. रेग्युलरली घ्यायला पाहिजे का, लाँग टर्मसाठी घ्यायला पाहिजे का, याविषयी तुम्ही वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. परंतु साधारणतः 1 तास अगोदर, शारीरिक संबंधाच्या 1 तास अगोदर ही गोळी घेण्यात यावी. परंतु मागे डिस्कस केल्याप्रमाणे काही जणांना 30 मिनिट, 1 तास, 4 तास अशा प्रकारे अवधी लागतो. या संदर्भात देखील तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की ही गोळी दिवसातून फक्त एकदाच घेण्यात यावी, एकपेक्षा अधिक डोस घेता कामा नये किंवा मॅक्झिमम डोसपेक्षा अधिक डोस घेता कामा नये. आता या गोळीचे काही साईड इफेक्ट आहेत का? तर हो, इतर गोळ्यांप्रमाणे याचे देखील माइल्ड आणि सिव्हिअर स्वरूपाचे साईड इफेक्ट आढळून येऊ शकतात. हे साईड इफेक्ट तुमचं वय किती आहे, तुम्हाला इतर आजार कोणते आहेत का, इतर आजारांची ट्रीटमेंट चालू आहे का, यावरती देखील अवलंबून असतात. आता सुरुवातीला माइल्ड साईड इफेक्ट पाहूया. Headache, nasal congestion, indigestion, heartburn, back pain, nausea, dizziness, flushing, rashes, change in vision अशा प्रकारचे माइल्ड साईड इफेक्ट हे आढळून येतात. हे साईड इफेक्ट काही दिवस राहतात. खूपच दिवस हे साईड इफेक्ट राहिले तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्यात यावा. यानंतर serious side effect. Serious side effect हे काही कॉमन नसतात, त्यामुळे त्वरित डॉक्टरांशी संपर्क करणं आवश्यक असतं. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे प्रायापिझम. प्रायापिझम ही एक अशी अवस्था असते, यामध्ये इरेक्शन हे खूप वेळ टिकून राहतं, 4 तासांपेक्षा अधिक काळ हे इरेक्शन टिकून राहतं आणि इरेक्शनच्या वेळेस वेदना होतात. प्रायापिझम ही एक सिरियस साईड इफेक्ट आढळून येतो. यानंतर हार्ट अटॅकसारखी कंडिशन होणं, लो ब्लड प्रेशर होणं, ऐकायला कमी येणं किंवा कम्प्लिटली ऐकू न येणं, डोळ्यांची दृष्टी जाणं, अलर्जिक रिॲक्शन म्हणजे स्किनवरती रॅशेस, इचिंग किंवा हातापायांवरती सूज येणं, डोळ्यांवरती सूज येणं, ओठांवरती सूज येणं, त्याचबरोबर श्वास घ्यायला अडथळा निर्माण होणं, अशा प्रकारचे काही सिव्हिअर साईड इफेक्ट आढळून येतात. असे जर साईड इफेक्ट आढळून आले तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क करणं आवश्यक असतं. आता व्हायग्रा ही गोळी कोणी घेऊ नये, म्हणजेच कॉन्ट्राइंडिकेशन काय असतात? काही अलर्जिक कंडिशन असतील किंवा काही नायट्रेटसारखी मेडिसिन चालू असतील अँजायनासाठी किंवा चेस्ट पेनसाठी, हार्ट किंवा लिव्हर प्रॉब्लेम असतील, हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा हार्ट रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील, याचबरोबर सिकल सेल ॲनिमिया, बोन मॅरोचा कॅन्सर असणं, हिमोफेलिया, स्टमक अल्सर असणं, पेरोनिस डिसीज, याचबरोबर लो बीपीचा त्रास असणं, अशा व्यक्तींनी व्हायग्रा गोळी शक्यतो घेऊ नये. आत्तापर्यंत आपण जेवढी माहिती पाहिली त्यातून मी थोडक्यात सांगतो. जर तुमचं वय योग्य असेल, तुम्हाला इतर कोणतेही आजार नसतील, इतर आजारांची ट्रीटमेंट चालू नसेल तर व्हायग्रा व्यवस्थितरित्या कार्य करेल. परंतु तुमचं वय अधिक आहे आणि तुम्हाला इतर आजारही आहेत आणि त्यांचीही ट्रीटमेंट आहे तर तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याची आवश्यकता आहे. आणखी एक गोष्ट, व्हायग्रा जरी इफेक्टिव्ह असली तर ती काही जादूची गोळी किंवा मॅजिक पिल नाही, कारण व्हायग्रा हे केवळ तुमचं ब्लड फ्लो वाढवण्याचं कार्य करतं, पेनिसमधील ब्लड फ्लो इन्क्रीज करण्यासाठी मदत करतं, परंतु ती तुमची लिबिडो म्हणजे सेक्शुअल डिझायर याच्यावरती काही परिणाम करत नाही. यासाठी तुम्हाला आणखी काही करण्याची आवश्यकता असते, म्हणजे फिजिकल आणि मेंटल स्टिम्युलेशन आवश्यक असतं. तुमचा ब्रेन हा सर्वात महत्त्वाचा सेक्स ऑर्गन आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण व्हायग्रा जर तुम्ही मूडमध्ये नसाल तर व्हायग्रा कार्य करणार नाही. त्यामुळे तुमच्या लिबिडोवरती किंवा सेक्शुअल डिझायरवरती व्हायग्रा वर्क होत नाही. व्हायग्रा हे कम्प्लिटली erectile dysfunction क्युअर करत नाही, ते एक टेम्पररी ॲक्ट करते, ते तुमचा ब्लड फ्लो वाढवण्यासाठी मदत करते. त्यामुळे जर तुमची इतर कारणं असतील जसे की हॉर्मोनल, सायकोलॉजिकल, तर त्या कारणांवरती व्हायग्रा कार्य करणार नाही. इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी इतरही कारणे असतात. यापूर्वी मी यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. आपली एक कंप्लीट प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शनच्या कारणापासून ते अगदी ट्रीटमेंटपर्यंत इन डिटेल व्हिडिओ आहेत. ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. वरती आय बटनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल किंवा याच व्हिडिओच्या शेवटी ती प्लेलिस्ट देण्याचा प्रयत्न करेल किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात येईल. कृपया ती आपण पाहू शकता. इरेक्टाईल डिस्फंक्शनबद्दल संपूर्णपणे तुम्हाला माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमधून आपण व्हायग्रा या गोळीबद्दल डिटेल माहिती पाहिली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरूच नका. परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर अवश्य करा. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.